हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की उद्या चैत्र नवरात्रीमधली उद्या अष्टमी आहे आणि या अष्टमीचा शुभ मुहूर्त, महत्त्व आणि कन्यापूजन कसे करावे याबाबत आपण जाणून घेणार आहोत. तर चैत्र दुर्गा अष्टमी 2024 शुभ मुहूर्त हा शक्तिशाली देवी दुर्गा साजरा करणारा एक उत्साही सण आहे. लोकविधी, अर्पण आणि प्रार्थना यांच्याद्वारे आशीर्वाद आणि कल्याणासाठी प्रार्थना करतात. ते दुर्गेच्या दैवी स्त्री शक्तीबद्दल त्यांचा खोल आदर दर्शवतात आणि तिचे मार्गदर्शन आणि संरक्षण शोधतात. ही आहे चैत्र दुर्गा अष्टमी 2024 तारीख, वेळ व महत्त्व, त्याची विधी काय, आपण आज बरेच काही या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चैत्र दुर्गा अष्टमी, ज्याला महाअष्टमी देखील म्हटले जाते, हिंदू परंपरेत खूप महत्त्व आहे. हा दिवस दुर्गा देवीच्या विविध रूपांमध्ये पूजेला समर्पित आहे. तर चैत्र दुर्गा अष्टमी मंगळवार 16 एप्रिल 2024 रोजी येते. अष्टमी तिथी 15 एप्रिल 2024 रोजी 12 वाजून 11 मिनिटांनी सुरू होते आणि 16 एप्रिल 2024 रोजी 13 वाजून म्हणजे 1 वाजून 23 मिनिटांनी समाप्त होत आहे. तर अष्टमी तिथी सुरू होते ती 15 एप्रिल 2024 दुपारी 12 वाजून 11 मिनिटांना आणि अष्टमी तिथी समाप्त होत आहे एप्रिल 16 तारखेला 1 वाजून 23 मिनिटांनी. तर दुर्गा अष्टमीचे महत्त्व काय? चैत्र दुर्गा अष्टमीला खूप महत्त्व आहे, कारण ती माता दुर्गेच्या कपाळावरून देवीचा मुंडाच्या उदयाचे स्मरण करते. दुर्गेचे उग्र रूप असलेल्या चामुंडाने यावेळी चंडा, मुंडा आणि रक्तबीज या राक्षसांचा पराभव केला. या व्यतिरिक्त भक्त 64 योगिनी आणि 8 शक्ती किंवा मातृकाची पूजा करतात. देवी दुर्गेच्या दैवी ऊर्जेच्या विविध अभिव्यक्तींचे प्रतिनिधित्व करत असतात. चैत्र दुर्गा अष्टमीची विधी काय? तर महाष्टमीच्या दिवशी भक्त दुर्गा देवींचा सन्मान करण्यासाठी आणि तिचा आशीर्वाद घेण्यासाठी विस्तृत विधी करतात. दुर्गेच्या 9 रूपांचे प्रतीक असलेली 9 छोटी भांडी भक्तिभावाने अभिषेक करून पूजा केली जाते. महाअष्टमी पूजेदरम्यान देवीचे प्रत्येक रूप पूजनीय आहे. तिचे सामर्थ्य आणि कृपेची वैविध्यपूर्ण गुणधर्म दर्शवतात. या दिवशी साजरा केला जाणारा आणखी एक महत्त्वाचा विधी म्हणजे कुमारी पूजा, जिथे तरुण अविवाहित मुलींची स्वतः दुर्गा देवीची मूर्ती म्हणून पूजा केली जाते.
कुमारी पूजा म्हणून ओळखली जाणारी ही परंपरा जीवनाच्या सर्व टप्प्यांवर उपस्थित असलेल्या दैवी स्त्री शक्तीला अधोरेखित करते. तर कन्यापूजा, ज्याला कुमारी पूजा देखील म्हणतात, हा नवरात्री दरम्यान केला जाणारा एक महत्त्वपूर्ण विधी आहे. विशेषतः दुर्गा अष्टमी, नवरात्रीचा 8वा दिवस, यात दुर्गा देवीच्या 9 रूपांचे प्रतीक असलेल्या तरुण मुलींची पूजा करणे समाविष्ट आहे. कन्यापूजा कशी करावी तर याबद्दल चरण दर चरण मार्गदर्शक आपण इथे करणार आहोत. तर पूजा क्षेत्र स्वच्छ करा आणि फुले, रांगोळी आणि पारंपरिक आकृती बंधांनी सजवा. आपल्याला पूर्ण घरामध्ये आपल्याला पूर्ण रांगोळीने फुलांनी सजवायचं आहे, आपल्याला तयारी करायची आहे. मुलींना बसण्यासाठी कमी व्यासपीठ किंवा स्वच्छ कापडाची व्यवस्था करायची आहे, म्हणजे थोडक्यात आसन बसायला टाकायचे आहे. मुलींसाठी फळे, मिठाई, कपडे, बांगड्या आणि भेटवस्तू यांसारख्या आवश्यक वस्तू आपल्याला घेऊन यायच्या आहेत आणि मुलींना आमंत्रित करायचे आहे. दुर्गा देवीच्या 9 रूपांचे प्रतिनिधित्व करण्यासाठी मुलींना आमंत्रित करा. आदर्शतः 9 मुलींना तुम्ही आदर आणि शुद्धतेचे चिन्ह म्हणून त्यांचे पाय धुवा. कुमारींना अभिवादन करा. मुलींचे फुलांनी स्वागत करा आणि त्यांच्या कपाळावर तिलक लावा. त्यांना तयार केलेल्या प्लॅटफॉर्मवरती म्हणजे त्या आसनावरती तुम्ही बसवा. त्यानंतर कुमारींच्या समोर दिवा लावा आणि आरती करून घ्या. देवी दुर्गाला समर्पित मंत्र किंवा स्तोत्रांचा जप करा. कुमारींना फळे, मिठाई आणि इतर पारंपरिक पदार्थ अर्पण करा. आदरांचे प्रतीक म्हणून तुम्ही नवीन कपडे, बांगड्या आणि इतर भेटवस्तू देखील देऊ शकता, ते आपोआपल्या हिशोबाने. तर कुमारींना जेवण द्या, ज्यात पुरी, हलवा आणि चणे यांचा समावेश असतो. जेवण शुद्ध आणि सात्विक म्हणजे शाकाहारी असल्याची आपण खात्री करायची आहे, म्हणजे शाकाहारी जेवण आपण बनवायचे आहे. तर कुमारींच्या चरणांना स्पर्श करा आणि त्यांचे आशीर्वाद घ्या. आपल्या कुटुंबाच्या आणि प्रियजनांच्या कल्याणासाठी, समृद्धीसाठी आणि आनंदासाठी प्रार्थना करा. त्यानंतर त्यांना दक्षिणा दान करा. कृतज्ञतेचे प्रतीक म्हणून कुमारींना दक्षिणा, आर्थिक देणगी अर्पण करा. तुम्ही त्यांना कपडे, अन्न किंवा इतर आवश्यक वस्तू देखील दान करू शकता. उपस्थित सर्वांना प्रसाद वाटून पूजेची सांगता करा. कुमारींना त्यांच्या उपस्थिती आणि आशीर्वादाबद्दल धन्यवाद द्या. त्यानंतर पूजा साहित्याची योग्य प्रकारे विल्हेवाट लावा आणि पूजा क्षेत्र स्वच्छ करा.
तर चैत्र दुर्गा अष्टमी उत्सव हा एक आदर आणि आध्यात्मिक उत्साहाने भरलेला दिवस आहे, कारण भक्त देवी दुर्गाला वंदन करतात आणि समृद्धी, शक्ती आणि कल्याणासाठी तिचे आशीर्वाद घेतात. धार्मिक विधी, प्रार्थना आणि अर्पण याद्वारे भक्त देवी दुर्गाद्वारे मूर्त स्वरूप असलेल्या दैवी स्त्री शक्तीबद्दल त्यांची भक्ती आणि कृतज्ञता व्यक्त करतात, तिची दैवी कृपा आणि आशीर्वाद शोधतात. तर दुर्गेचा जो मंत्र आहे तर तो मंत्र असा आहे, ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम सर्व मंगलमयी शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. त्यानंतरून दुसरा म्हणजे ओम देवी महागौरे नमः, ओम देवी महागौराय नमः. त्यानंतरून सर्व बाधा विमुक्तो धनधान्यः सुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशया. सर्व बाधा विनिर्मुक्तो धनधान्य सुतविताः मनुष्य मत्प्रसादेन भविष्यति न संशया. असे हे 3 मंत्र आहेत जे तुम्ही म्हणायचे आहेत. याने तुमची जी पूर्ण अष्टमीच्या दिवसाची जी पूजा आहे तर ही पूर्णतः संपूर्ण पार पडत असते. तर या मंत्राने तुम्हाला अगदी तुमचे मनोवांछित फल प्राप्त होते आणि दुर्गादेवी आपल्यावरती प्रसन्न होते. तर या पद्धतीने आपल्याला कन्याचे पूजन करायचे आहे. अष्टमीच्या दिवशीची ही सेवा आपल्याला करायची आहे आणि हे मंत्र पठण करण्यासाठी बिलकुलही विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.